नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा, पाऊस पडलेली आहे नुसता. इथं चलता बी येईना, काही येत ना, लय अवघड समस्या आहे. बघा, पाऊस पडल्यामुळे उन्हाळा चालू आहे तरी बी आता पाऊस पडलेली आहे. बघा, पाऊस आता. बघा, इथं पाणी, पाऊस पाऊस आहे. बघा, इथं खड्डा केलेला आहे. तिकडून घेऊ ना, मटण घेऊन पहिले काही घेऊ का? हां, बघा बघा बघा, इथं बघा, भाजी मार्केट, भाजी मार्केटमध्ये. और चिल्लाओ जोर से, और चिल्लाओ, और चिल्लाओ. अरे तो इतना था, इतना कैसा बड़ा हो गया? इतना था ना अभी? वो यूट्यूब पे जाने वाला है अभी न्यूज़ पेपर में. और चिल्ला ना ज़्यादा. इतना छोटा था, बड़ा कैसा हो गया इतना?
तुम काम करो अपना, जाओ.
बघा मित्रांनो, लई गर्दी आहे इथं, पावसामुळे असं झाले. बघा, अरे पहिले हेच घेऊन जाऊ चला. आंबे कसे आहेत ते?
मग ते आम्हाला चांगला वाटतं.
हा.
आंब्याला चांगला पहिले.
अरे थांब, कपडे हे ठेवून टाकतो त्याच्याकडे, थांब, कपडे ठेवून टाकू. बघा मित्रांनो, लई गर्दी आहे आज. बघा, भाजी मार्केट आहे इथं. या ठिकाणी लोक भाजीला यायला लागलेत. अरे, दुकान किधर गया? बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. बघा भाजी.